पांडुरंग दाजी तथा PD Dhundre साहेब भोगावती परिसरातील एक काँग्रेस पक्षाचे अतिशय क्रियाशील असे कार्यकर्ते नेते आहेत. या भोगावती परिसरातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान हे फार अतिशय चांगल्या दर्जाचं झालेलं आहे. सुरुवातीला ग्रामपंचायत सरपंचपदापासून भोगावती सहकारी साखर कारखान्याचा संचालक उपाध्यक्षपद, त्यानंतर गोकुळ जिल्हा दूध संघाचे संचालक म्हणून त्यांनी काम केलं. आणि हे काम करत असताना, राजकीय क्षेत्रात काम करत असताना नेहमी चढउतार यश अपयश येत असतं, पण त्यांचं एक वैशिष्ट्य असं की ते सुरुवातीला जरी शंकरराव पाटील कौलवकर जे माजी अध्यक्ष होते त्यांचे कार्यकर्ते आणि जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष किरोळकर बापूंचे कार्यकर्ते असले तरी ते खरोखर जर त्यांनी अतिशय नेतृत्व आणि ज्यांचं कार्यकर्ते म्हणजे ज्यांनी ज्यांचं काम केलं ते आदरणीय आमचे नेते कैलासवासी PN Patil साहेब यांचे ते खरे कार्यकर्ते होते. त्यांनी PN Patil साहेबांनी एखादी मोहीम राबवावी, एखादी नियोजन करावं आणि ते तंतोतंत त्याची अंमलबजावणी परिपूर्तता करावी याची खरोखर एक कार्यकर्ते म्हणजे धुंदरे साहेबांनी काम केलं यामध्ये निश्चितपणे तोड नाही. कारण का नेत्यांना किंवा नेत्यांचे काही नियोजन असतं, काही त्यांना आडाखे असतात, काही गोष्टी करणं भाग असतं आणि त्या करत असताना तितक्याच तळमळीच्या आणि प्रामाणिक आणि जिद्दी कार्यकर्त्यांची खरं म्हटलं गरज असते. आणि ही उणीव किंवा ही जी काय कामाची जी काय गरज होती किंवा जी आवश्यकता होती ती धुंदरे साहेबांनी निश्चितपणे पार पडली. आणि खरोखर PN Patil साहेबांची एक विश्वासू कार्यकर्ते आणि विश्वासू त्यांचे जवळची व्यक्ती म्हणून त्यांनी काम केलं. मला आठवतं आहे की PN साहेब कोणाला बहुतेक म्हटलं मी कधी ऐकलेलं नाही, पण ते धुंदरे साहेबांना धुंदरे साहेब म्हणायचे. म्हणजे PN साहेबांच्या प्रती त्यांचा असणारं आदर किंवा आदराचं स्थान हे यामधून निश्चितपणे होतं. आणि अखेरपर्यंत ते PN साहेबांचे कार्यकर्ते म्हणून राहिले. आजच्या घडीला काँग्रेस पक्षाला तशी पडझड झालेली आहे आणि धुंदरे साहेबांच्या कार्यकर्त्यासारखी आज गरज आहे. त्यांनी अनेक ठिकाणी निर्णय प्रक्रियेमध्ये भाग घेतला. काही ठिकाणी एखादी गोष्ट करत असताना, चांगली गोष्ट करत असताना किंवा एखादी गोष्ट कृती होत असताना त्याची दुसरी बाजू पण असते. तेवढी नाराजी आणि तेवढी त्या व्यक्तीची एखादं काम झालं नसेल तर ते त्याचं दुःखसुद्धा ते त्या व्यक्तीला झालेलं असतं आणि त्या सर्व राग आणि हे त्यांच्याबद्दल जी नाराजी त्यांनी खरोखर म्हणजे सहन केली.
त्याचं ते त्यांनी काय म्हणतो आपण की त्याला की ते हे करत असताना ते सुद्धा स्वीकारलं, पण हे करत असताना एक ध्येय त्यांचं होतं की ह्या पक्षाचं काम चाललं पाहिजे, नेत्यांनी सांगितलेली जबाबदारी आपण पूर्ण केली पाहिजे आणि काँग्रेस पक्षाचं या ठिकाणी हे झालं म्हणजे विस्तार झाला पाहिजे आणि हे करत असताना ज्या कार्यकर्त्यांना जे काम दिलेलं आहे ते काम त्याच्या हातून चोख झालं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी धुंदरे साहेबांनी घेतली. त्यांचं 75 वर्ष झालेलं आहे, त्यांना कोणतंही BP sugar असं कोणताही आजार नाही किंवा आजार म्हणण्यापेक्षा व्याधी अद्याप 75 वर्षामध्ये जडलेली नाही. तर निश्चितपणे त्यांचं आरोग्य चांगलं आहे आणि तसंच ते 100 वर्षसुद्धा हे पूर्ण करतील अशी मला या ठिकाणी खात्री आहे. त्यांच्या या अमृत महोत्सवी सोहळ्यानिमित्त, या वर्षानिमित्त, या जन्मदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं मार्गदर्शन पुढील पिढीला मिळावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.